वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज महाविकास आघाडीवर गंभीर आरोप करत राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. आंबेडकर म्हणालेत की महाविकास आघाडीचा सूत्रधार म्हणजे खुद्द पंतप्रधान NarendraModi असून ही आघाडी त्यांच्या इशाऱ्यावर काम करते. ते अकोला येथे पत्रकारांशी बोलत होते.
प्रश्न असा आहे की ही जी MahavikasAghadi जी आहे, या महाविकास आघाडीचा सगळा करता धरता सूत्रधार हा NarendraModi आहे. मी देशभराच्या राजकारणामध्ये काय करू शकतो हे असणारं 89च्या याच्यामध्ये मी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे असणारं तिथे BJPसुद्धा होती, तेव्हा त्या BJPवाल्यांनासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे यांचे करता धरता सूत्रधार NarendraModi असेपर्यंत मला एकट्यालाच लढावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. BJP एका पायावरती मैत्री करण्यासाठी तयार आहे, पण BJPबरोबर आम्हीच मैत्री करायला तयार नाहोत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं हे जे तुम्ही सगळे पत्रकार आहात, भारतीय इंटेलिजन्ससारखे आहात, त्यांचं जसं फेल्युअर आहे तसं तुमचंही फेल्युअर आहे. हे समजून घ्यायला की या सगळ्यांच्या दोऱ्या या नरेंद्र मोदीच्या हातामध्ये आहेत, तेव्हा तुम्ही लढा, याला घेऊ नका, वंचितांना घेऊ नका, हा त्यांचा डिक्टम आहे. नाही तर तिहार जेल तुमच्यासाठी मोकळा आहे.